नमस्कार, आज आपण तयार करणार आहोत कच्च्या टमाट्यापासून चटणी. मी ताजे ताजे तोडून आणले आहेत. आता हे स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. तर एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्याचे देठही सर्व काढून टाकायचे आहे. त्यानंतर आपण कट करून घेणार आहोत. कट करून घेतले की ते पुन्हा एकदा पाण्याने धुवायचे आहेत. त्यामधला तुरटपणा निघून जातो. एक कांदा कट करून घेतला आहे, शेंगदाणे, कढीपत्ता आणि लसूण. कढाई गरम झाली की त्यामध्ये शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. त्याच कढाईमध्ये आपण 3 चमचे तेल टाकणार आहोत. तेल गरम झालं की आता लगेच मोहरी टाकणार आहोत. मोहरी अर्धा चमचा टाकली आहे. अर्धा चमचा जिरे आणि लगेचच कढीपत्ता टाकणार आहोत. लसूण आणि कट केलेला कांदा. कांद्याचा कलर गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर टाकणार आपण लाल तिखट अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा आणि गरम मसाला. कट केलेले टमाटर टाकून घ्यायचे आहेत. 2-3 मिनिटे वाफवून द्यायचे आहेत. वाफळल्यानंतर आपण त्यामध्ये टाकणार आहोत किचन किंग मसाला. अर्धा चमचा हळद, आणि थोडंसं गरम मसाला, 1 चमचा मीठ. त्यानंतर कुटून घेतलेले शेंगदाणे त्यावरती टाकून घेणार आहोत. व्यवस्थित हलवलं की झाकण ठेवायचं आहे आणि 3 मिनिटे ते शिजू द्यायचं आहे. टोमॅटोची चटणी तयार झाली आहे. तुम्हाला ही चटणी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. नमस्कार, Rudr चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. अशाच मस्त चमचमीत झणझणीत रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक.